नमस्कार मित्र मी सरपंच मंगेश सावळे बोलतोय पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे माझ्या गावातील महिला आहेत त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं प्यायला पाणी नाही सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी मध्ये चालू जल जीवन च चा काम चार वर्ष झाले अजून पूर्ण झालेलं नाही त्या छड्या आणल्या पैप आणले रोड मध्ये डाबून टाकले ते पैप सडायला आले मात्र जल जीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही चार वर्ष झाले जल जीवन मिशनच उद्घाटन झालं एक कोटी ऐंशी लाखाचं एस्टिमेट तयार केलं बघा मित्र चार वर्ष झाले पैपर रोड मध्ये दाबून टाकले अजून काम झालंय कुठं काम अडकलंय कुठं घोडा पेंट खात का चार चार वर्ष एका जल जीवन मिशनच्या कामाला लागताय पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून शिव विकास त्यांच्यापर्यंत माझ्या गावातील महिलांचा कांत पोहोचावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही म्हणता लाडकी बहिण आहे तुमच्या लाडक्या बहिणीला जल जीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये चार चार वर्ष झाले अधिकारी लक्ष द्याय ना टक्केवारी घेतली का काय असं वाटायला लागलंय माझ्या गावातल्या मला महिला विचारता भाऊ तुला सरपंच केला तू आम्हाला प्यायला पाणी का अजून काल तीन वर्ष झाले तुला सरपंच केलं डोक्यावर पाणी आणावं लागत डोक्यावरचा खांद्यावर आणलं होत पण तीन वर्ष झाले जलजीवन मिशनचं काम चालू आहे अजून काम पूर्ण झालं नाही या यांच्या डिप्टी सिओनच्या वाघमारेच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटाखाली खाली काहीतरी वडगण लावल्या ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि म्हणून सिओला विनंती आहे हे इस्टिमेट आहे जनजीवन मिशनच एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट आहे चार वर्ष झाले काम चालू आहे चार वर्ष झाले पाणी या ठिकाणी गावाच्या महिलांच्या या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जनजीवनच काम सुरू करा आमच्या लेकरांना आमच्या महिलांना प्यायला शुद्ध पाणी द्या हे फक्त निवेदन आहे तुम्हाला हा जोडून विनंती आहे सरपंच होऊन दोन अडीच वर्ष झाले शब्द पूर्ती केली नाही त्याच कारण असं ठेकेदारांना ठेकेदाराची अवकाळ नव्हती काम कम्प्लीट करायची तर काम घेतलं कशाला शासन बजेट देत नाही म्हणत आहे मुख्यमंत्री लाडक्या वहिणीला डोक्यावर पाणी आणायला होत आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे जिल्हा परिषदच्या आयएस आय एस अधिकारी त्यांना विनंती करण्यासाठी आलोय हो कि पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे पूर्ण कोलंब्री तालुक्याची वस्तुस्थिती आहे मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही माझ्या गावात दोन हजार साली तुम्ही उद्घाटन केलं जलजीवन मिशनचं